पार्लमेंटमध्ये नवरा जाणार आहे का मी जाणार आहे? नवऱ्यानी कॅन्टीनमध्ये बसायचं, माझा नवरा येत नाही, पण ज्या नवऱ्याला उत्साह आहे ना त्यांनी यायचं पार्लमेंटमध्ये, बायको आत गेली की कॅन्टीनमध्ये बसायचं पर्स घेऊन.
पाहिलं, राष्ट्रवादीच्या खासदार Supriya Sule यांनी हा टोमणा नेमका कुणाला मारला हे मी सांगायची गरज नाही. सध्या बारामतीच्या लोकसभा निवडणुकीमध्ये कोण उमेदवार असणार याची चर्चा केवळ बारामतीत नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. आणि या लोकसभा निवडणुकीत नणंद विरुद्ध भाऊजय अशीच लढत होणार की काय अशी शंका देखील आता येऊ लागली आहे. त्याचं कारण बारामतीमध्ये कुठे सुनेत्रा पवारांचा प्रचार रथ फिरतोय तर कुठे सुप्रिया सुळे यांचा प्रचार रथ फिरतोय आणि जास्तीत जास्त याच दोघांमध्ये किंवा याच दोघींमध्ये लढत होईल असंच जवळपास वातावरण बारामतीमध्ये निर्माण झालेलं आहे. इकडे Ajit Pawar देखील Sunetra Pawar यांचा प्रचार करण्यासाठी विविध कार्यक्रमांमध्ये आपल्याला दिसत आहेत, तिकडे Supriya Sule यांचा प्रचार करण्यासाठी देखील विविध कार्यक्रम होताना दिसत आहेत. असाच एक कार्यक्रम पुण्यातील वडगाव बुद्रुक येथे पार पडला. अर्थात जो काल कार्यक्रम झाला तो महिला बचत गट कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमादरम्यान Supriya Sule यांनी हे विधान केलं. अर्थात त्यांचा जो रोख होता तो कुणाकडे होता हे सांगायची गरज नाही. त्या स्पष्टपणेच म्हणाल्या की मी पार्लमेंटमध्ये मी जाणार का माझा नवरा जाणार, आणि जर कुणाला उत्साहच असेल तर पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर तिथे नवऱ्याला अलाउड नसतं, त्यांनी कॅन्टीनमध्ये बायकोची पर्स घेऊन सांभाळत बसायचं असतं आणि त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये जाताना पर्सचा काही उपयोग नसतो, नोटपॅड किंवा आयपॅड पेन तुमच्यासोबत असावा लागतो. अर्थात Supriya Sule यांनी स्पष्टपणे कुणाचंही नाव न घेता त्यांना नेमकं काय म्हणायचंय आणि कुणाच्या विरोधात बोलायचंय हे स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे बारामतीमध्ये जसजशी आता लोकसभेची निवडणूक जवळ येत जाते तस तसं राजकीय वातावरण तापलंच जाणार आहे आणि अर्थात Sunetra Pawar वर्सेस Supriya Sule, नणंद भाऊजय अशीच लढत पाहायला मिळणार असंच जवळपास बोललं जात आहे. त्यामुळं आता वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून, सभांच्या कार्यक्रमातून कोण कोणावर कसे आरोप प्रत्यारोप करतोय हे आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळणार आहे. फक्त जाता जाता Supriya Sule या भाषणामध्ये नेमकं काय म्हणाल्या होत्या हे संपूर्णपणे पाहायचं असेल तर निश्चितपणे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मला आज नंतर तुतारीच्या मागेच उभा राहावं लागेल, कारण का ही एक नवीन नांदी आहे. मी पंधरा वर्ष काम करते या राज्यात, पंधरा वर्ष खासदार आहे.
भारतीय जनता पक्ष पण म्हणतं की Supriya Sule की सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी आहे. हे माझे विरोधक पण मान्य करतात. माझं घर नाही चालत माझ्या खासदारकीवर, कशाला चालायला पाहिजे? आणि मी माझ्या नवऱ्याला सांगितलंय, नवऱ्याचं काय काम इकडे? आमचं लग्न म्हणजे आतिक्या खंडाला, खंडाळ्याच्या खाली नवरा आणि वरती तुम्ही, त्याचं काय इकडे तिकडे जाय. कशाला माझ्या नवऱ्यानी तुम्हाला असं पाहिजे जिथे माझा नवरा येऊन भाषण करेल चालेल का? पार्लमेंटमध्ये नवरा जाणार आहे का मी जाणार आहे? नवऱ्यानी कॅन्टीनमध्ये बसायचं, माझा नवरा येत नाही, पण ज्या नवऱ्याला उत्साह आहे ना त्यांनी यायचं पार्लमेंटमध्ये, बायको आत गेली की कॅन्टीनमध्ये बसायचं पर्स घेऊन. चेष्टा नाही करत, I am serious, मी चेष्टा करत नाही आहे. पार्लमेंटमध्ये नोटपॅड लागतो मॅडम, पर्स नाही लागती. मा पर्समध्ये कुठे पैसे देणार आहोत? तिथे नोटपॅड आणि पेन किंवा आयपॅड लागतो आणि मग पार्लमेंटमध्ये जाता येतं. आणि नवऱ्याला त्या एरियामध्ये तिथे कुठे अलाउड नसतं, कॅन्टीन में भेटो. मग तुम्हाला कसा पाहिजे खासदार, जो तिथे बोलणारा पाहिजे का नवरा बोलणारा पाहिजे? सदानंद सुळे चालतील का? सदानंद सुळेंना पाठवते, भाषण करतील, द्याल का मला मतं? कुणाकडे बघून मतं देणार, मी का सदानंद सुळे? जाणार कोण तिथे? त्याच्यामुळे विचार करून मतदान करा. कितीही सदानंद सुळेंनी उत्तम भाषण केलं तरी शेवटी पार्लमेंटमध्ये मला जाऊन बोलायचे, विषय मला तिथे जाऊन मांडायचे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.